हे आहे म्हणून, कारण की हे तुम्ही मुलं बघू शकताय. आता हे यांचं ते साफ चालू आहे, म्हणजे स्वच्छ करायचं आणि मार्केटमध्ये घेऊन यायचं. तुम्हाला मी दाखवते, हे पूर्ण मैदान आहे झिंग्याचं. आणि आता हे झिंगे तुम्ही बघू शकता असे आहेत आणि आता ह्याला साफ केलं की अजून छान होणार. बघू शकताय ना, हे मोठी पाटी आहे आणि हे ना 50 रुपयाला, हे पण 50 रुपयाला. आणि खरंच इथे मार्केट असल्यामुळे खूपच स्वस्त आहे आणि दुसरीकडे तुम्ही बघू शकताय ना किती महाग. हाय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता आम्ही चाललो आहे खारदांड्याला आणि तिथे मासे खूप स्वस्त असतात आणि मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि आता आमचा प्रवास चालू झाला आहे, तर तुम्ही हा माझा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पण समजेल की कुठे स्वस्त असतं आणि कुठे काय घ्यायचं असतं ते. तर चला, तर मी तुम्हाला दाखवते प्रवास आणि खारदांड्यापर्यंत तुम्हाला मी घेऊन दाखवते. तिथे आपण बघूया मासे कसे भेटतात. असं म्हणतात की इथे मासे खूप स्वस्त आहेत, त्यामुळे आपण म्हटलं की इथं जाऊन बघावं. आणि आता आम्ही चाललो आहे खारदांड्याला मासे बघण्यासाठी आणि मी तुम्हाला हा माझा ब्लॉग पूर्ण दाखवणार आहे. आणि तुम्ही पण इथे नक्कीच या आणि स्वस्त पडलं तर तुम्ही एकदा बघाच ते माझा ब्लॉग, तुम्हाला माहिती पडेल. आमचा प्रवास चालू आहे, मी आता रस्त्याने आहे बाईकवरती. खरं तर हा माझा ब्लॉग खूपच स्पेशल होणार आहे तुमच्या सर्वांसाठी आणि तुम्हालाही माझा ब्लॉग खूपच आवडेल, त्यामुळे माझा ब्लॉग कंटिन्यू बघा. मतलब इधर आप सुखाते हो झींगा ये सब? सुखाने के बाद मार्केट में लेके जाते हो. ठीक आहे, तुम्ही ते बघू शकता, हे मैदान आहे, पण या मैदानामध्ये सर्व झिंगे सुकाय घातले आहेत. बारके बारके झिंगे असतात, सुकट त्याला म्हणतात. हे बघा, हे पूर्ण त्यांचं गोडामच आहे. इथे सगळं रस्त्यावरती मैदानामध्ये सुकट हे वाळू घालतात आणि मस्त सुकलं की त्याला मार्केटमध्ये घेऊन येतात. हे पूर्ण आहे यांचं गोडाम सगळं आणि इथे असं हे लावलं आहे, त्याच्यावरती त्यांनी ते बोंबील असतात ना, ते सुकवतात. इथं सर्व असं झिंग्याचा, बोंबीलचा सुगंध येत आहे. हा ना बाई, खाली वाकून चला. सगळं ते वर लावलेलं आहे.
और कैसा है बड़ा झींगा?
वो पैकिंग नहीं है, वो पाटी में है ना. हाँ हाँ.
ये 50 रुपये का है क्या?
थोडं पकडा जरा, मला दाखवा.
क्या बात है.
ये 50 का और ये? बापरे. तुम्ही बघू शकताय ना, हे मोठी पाटी आहे आणि हे ना 50 रुपयाला, हे पण 50 रुपयाला. आणि खरंच इथे मार्केट असल्यामुळे खूपच स्वस्त आहे आणि दुसरीकडे तुम्ही बघू शकताय ना किती महाग असतं ते आणि 50 रुपये काहीच नाही. आणि हेच बाहेर 250 रुपयाचा, 500 रुपयाचा वाटा आहे. तुम्हाला माहिती असेलच, तर तुम्ही नक्कीच या इथे. आणि हे?
ठीक आहे. तेव्हा इकडचं अभी ये साफ हो गया है थोड़ा साइड से.
अरे, वीडियो बना रहे हैं इसका फिर.
मतलब करने का है.
ऐसा साफ करके.
तर मैदानामध्ये आपण जे बघितलो ना, तिथे झिंगे सुकायला घातले होते. तर तिथे त्या सुका म्हणजे झिंगा आपला सुकाय झाला ना, वाळला की त्याला मुलं इथे घेऊन येतात आणि मस्त साफ करतात आणि तेव्हा हे मार्केटमध्ये विकायला येतं. की तुम्ही असं समजू नका की हे आहे म्हणून, कारण की हे तुम्ही मुलं बघू शकताय. आता हे यांचं ते साफ चालू आहे, म्हणजे स्वच्छ करायचं आणि मार्केटमध्ये घेऊन यायचं. तुम्हाला मी दाखवते, हे पूर्ण मैदान आहे झिंग्याचं. आणि आता हे झिंगे तुम्ही बघू शकता असे आहेत आणि आता ह्याला साफ केलं की अजून छान होणार. तुम्ही बघा, ते माझा कंटिन्यू ब्लॉग तोपर्यंत.
साफ करके दाखव.
तर तुम्ही बघू शकता ना मित्रांनो, हे पूर्ण मैदान आहे आणि इथे सुकट आणि बोंबील सुकायला घालतात आणि हा, तेच ना.
घातलंय की आता दिसे नाही.
तर हे तुम्ही बघू शकताय, मी तुम्हाला दाखवते. पूर्ण मैदानामध्ये हे सुकट सुकाय घालतात आणि मग नंतर मग याचे सगळं साफसफाईला स्वच्छ करून, चाळणी मारून ते वगैरे मस्तपैकी मार्केटमध्ये विकाय येतात. तर खरंच खूपच चांगलं आहे आणि खूपच स्वस्त आहे. तर तुम्ही एकदा तुम्ही बघू शकताय ना, इथे खरंच खूपच भारी वाटलं मला आणि मस्त झिंगा बोंबील स्वस्त आहे. तुम्ही एकदा नक्कीच या आणि खरंच खूपच हा ब्लॉग माझा मस्त आहे. आणि तुम्हाला मी नेणार आहे पुढच्या मोठ्या मार्केटमध्ये, ते पण तुम्हाला मी दाखवते की ओले बोंबील आणि ओला मासा किती कसा भेटतो ते.
ओले मासे.
तर चला तर मग मला दाखवते मी मग. आता तुम्ही बघू शकता, हे दोऱ्या बांधलेल्या आहेत ना, ह्याच्यावरती हे लोक, कोळी लोक जे आहेत ना, त्यांनी बोंबील असतात ना, ओले बोंबील, ते सुकायला घालतात ह्याच्यावरती आणि मग ते मस्त वाळलं की मग त्याला मार्केटमध्ये आणतात विकायला. हे बघा, तुम्ही लांबपर्यंत बघू शकता ना तिथे, ते पण पूर्ण आहे. आणि हे बघा, हे ह्याच्यावरती असं लांबकं लांबकं हे सुकायला घालतात बोंबील लांबकेवाले. तर इथे आजीबाई आपली साफ करत आहे. तर आम्ही आता आलोय बाहेर. तर मी तुम्हाला दाखवले मगाशी की सुकट हे कसं तयार होतं, कसं सुकवतात, मार्केटमध्ये कसं आणतात ते.
बडा बडा डालना.
कैसा दे रहे हो अभी? 50 का आधा ना? ह्याला काय म्हणतात? सुनो ना, इसको क्या बोलते हैं?
सिंगाडा, सिंगाडा.
सिंगाडा. सिंगाडा आम्हाला भेटला आहे, तर आम्ही घरी घेऊन जात आहोत. 50 रुपयाला अर्धा किलो.
मार्केट चालू नाही आहे का आज?
नाही, बंद झालं.
मग किती वाजता चालू?
3ला बंद होते, 6:30ला चालू.
6:30ला चालू होतंय.
व्हिडिओ आता नाही घ्यायचा.
काय आणि 500 रुपये.
नाही नाही, हे नाही म्हणत मी. मार्केट बंद आहे ना, तर किती वाजता चालू होतं, किती वाजता बंद होतं, थोडं सांग.
6 वाजता चालू, 6 वाजता.
सकाळच्या 6 वाजता चालू होतं ना?
नाही, सकाळी 10 वाजता.
सकाळी 10 ते
2 वाजेपर्यंत.
2 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी?
ते 10 वाजेपर्यंत.
10 वाजेपर्यंत असतं ना संध्याकाळी?
6 वाजता.
6 ते 10 संध्याकाळचं आणि सकाळचं 6 ते
10 ते 2.
2. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ना, आता हे मार्केट आपलं बंद झालं आहे आणि तुम्हाला मी दाखवले असते. खरंच इथे खूपच छान भेटतं, घेण्यासारखं खूपच आहे इथे. पण आता सध्या बंद आहे मार्केट आणि ते मार्केट आता 5 वाजता खोलणार आहे. चला तर मग मी इथेच माझा ब्लॉग हा स्टॉप करते, कारण की बंद असल्यामुळे मला तुम्हाला काय दाखवता आलं नाही, त्याच्याबद्दल खरंच सॉरी. पण तुम्ही इथे या इकडे आणि तुम्हाला मी टायमिंग सांगितलाच आहे. तुम्ही या टायमात इथे येऊ शकताय आणि तुम्हाला जे पाहिजे तुम्हाला ते इथे भेटणार आणि खरंच खूपच भारी आहे आणि स्वस्त आहे. तर या एकदा मग भेट घ्या. चला तर मग बाय.